हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छान तोंडलीची एक वेगळीच रेसिपी दाखवणार आहे. आता नेहमी आपण तोंडलीची भाजी करतो, बऱ्याच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ही तोंडलीची भाजी केली जाते. यापूर्वी कदाचित तुम्ही कधीच केली नसेल अशी मी आज तुमच्यासोबत एक तोंडलीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करा. बघा, इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतरनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही तोंडली कट करून घ्यायची आहे. बघा, तोंडलीची मागची पुढची जी दोन्ही टोकं आहेत ती काढून टाकली आणि त्यानंतरनं सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बघा मध्ये ह्याला कट मारून घेतलेले आहेत. आता तोंडली चिरण्यावरूनच तुम्हाला समजलं असेल की खरंच काहीतरी वेगळं आहे, कारण आपण नॉर्मली गोल तोंडली कट करतो किंवा उभ्या खापांमध्ये कट करतो. आज मी तुम्हाला खूप वेगळी रेसिपी दाखवणार आहे. तोंडली खूप गुणकारीसुद्धा आहे. जर आपल्याला तोंड वगैरे आला असेल तरीसुद्धा तोंडली खाल्ली जाते. कच्चीसुद्धा तुम्ही तोंडली खाऊ शकता, पण बऱ्याच जणांना कच्ची तोंडली आवडत नाही, तर नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करा. बघा, जर तोंडली लाल असेल ना अशी तर ती घ्यायची नाही आपल्याला. छान हिरवीगार म्हणजेच कवळी तोंडली घ्यायची आहे. तोंडली खूप जास्त दिवसांची झाली असेल तर ती लगेचच पिकते, त्यामुळे लाल तोंडली घेऊ नका. बघा, इथे मी सगळी तोंडली अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. मधनं त्याला चिरा दिलेल्या आहेत आणि मागची पुढची टोकं काढून घेतलेली आहेत. चला पटकन आपण आता रेसिपीकडे वळूया. इथे बघा, कढईमध्ये अगदी अर्ध्या पळीलाही कमी इतपत मी तेल टाकले. आपल्याला आत्ता तेल खूप कमी वापरायचे. तेल थोडं नॉर्मल गरम झालं की यामध्ये हळद घालायची आणि हिंग पावडर घालायची. हळद आणि हिंग तेलामध्ये घातलं की आपल्याला लगेचच चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. बघा, आत्ता आपण तोंडली परतून घेणार आहोत. इथे मी आता तोंडली घालून घेतली. ही छान अशी परतून घ्यायची. आपल्याला ही तोंडली जवळपास 70 ते 80% अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. आता ह्याचं नेमकं करणार काय ते पुढे तुम्हाला समजेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तोंडलीची ही भाजी तुम्ही उपवास सोडायला करा, नाहीतर पाहुणे आल्यावरती. खरंच खूप वेगळी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा अगदी मस्त लागते. बघा, इथे मी तोंडली आता परतून घेतलेली आहे, झाकण ठेवलं आहे. गॅस अगदी बारीक आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. सगळ्यात आधी कोथिंबीर, भरपूर लसूण आणि एकदम लहान साईजचे 2 टोमॅटो. आता ह्याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
बघा इथे तीनच गोष्टी वाटलेल्या आहेत आपण, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो. तोपर्यंत आपली तोंडलीसुद्धा बघा बऱ्यापैकी परतून झालेली आहे. मध्ये मध्ये झाकण काढून हे हलवून घ्यायचं, म्हणजे मग तोंडली एकाच साईडने जास्त भाजली जाणार नाही, अगदी सगळीकडनं व्यवस्थित भाजली जाईल. पाहू शकता तुम्ही, मस्त बघा शिजली ही, जवळपास 80% आपली तोंडली शिजलेली आहे. ही स्टेप आवर्जून करायची आहे. तोंडली अशी परतून घेतल्यामुळे भाजीमध्ये खायला खूप कमाल लागते. एकदम वेगळ्या पद्धतीची मी भाजी दाखवते तुम्हाला, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी केल्यावरती मात्र मला कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. तर चला बघा तोंडली काढून घेतली आहे. त्याच्यामध्येच मी पुन्हा 1.5 पळी इतपत तेल घातलं. तेलामध्ये सगळ्यात आधी आपल्याला जिरं आणि तमालपत्र घालून घ्यायचे. तेलावरती थोडा वेळ जिरं आणि तमालपत्र परतवून घ्यायचं. तमालपत्र मोठं होतं म्हणून मग मी कट करून घातलेलं आहे. आता इथे एक कांदा मी बारीक कट करून घेतला आहे. हा कांदा आपल्याला फोडणीला घालायचा आहे. वाटताना कांदा घालायचा नाही आहे, फोडणीलाच घालायचा आहे. तर बघा इथे अशा पद्धतीने आता आपण कांदा परतून घेऊया. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला, खूप जास्त डार्क लाल करायचा नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच कांदा आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण करून ठेवलं होतं ना ते वाटण घालून घेऊया. बघा हे टोमॅटो, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण इथे मी घालून घेतलं अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, छान असं वाटण परतून घ्यायचे, कारण टोमॅटो आपण कच्चा वापरला होता ना. बघा वाटणाचा रंगसुद्धा बदललेला आहे परतल्यामुळे. खूप मस्त वाटण परतून घ्यायचं, कमीत कमी 3 ते 4 मिनटं तरी. आता इथे काही मसाले घेतलेले आहेत. सगळ्यात आधी बेडगी मिरची पावडर, हळद, लाल तिखट, धना पावडर, थोडासा मॅगी मसाला आणि चवीनुसार मीठ. मॅगी मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी इथे 2 एकदम लहान साईजचे टोमॅटो वापरले होते म्हणून मी मॅगी मसाला वापरला आहे. जर तुम्ही टोमॅटो जास्त घातलात तर मॅगी मसाला स्किप केलात तरी चालेल, नाहीतर मग भाजीची चव आंबट लागू शकते. आणि तुम्ही मॅगी मसाल्याऐवजी पनीरचा कोणताही मसाला वापरू शकता किंवा पावभाजी मसालासुद्धा वापरू शकता, त्यामुळे भाजीची टेस्ट थोडी अजून वेगळी येते. तुम्हाला ज्या फ्लेवरचा मसाला आवडत असेल तो तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि मसाले कमी जास्त करू शकता. मसाले घातल्यानंतरनं पुन्हा 1-1.5 मिनटं मी परतून घेतले. छान तेल सुटेपर्यंत मसाले परतायचे. त्यानंतरनं परतलेली तोंडली यामध्ये मी घातलेली आहे. बघा तोंडली घातल्यानंतरनं आता हे छान आपण परतून घेऊया पुन्हा. तोंडली घातल्यावरती सुद्धा आपल्याला मिनिटभर हे परतून घ्यायचे, लक्षात घ्या. म्हणजे आपण तोंडलीला जो कट मारला होता ना त्या मध्ये आतपर्यंत मसाला जाईल.
इथे मी तोंडलीचं जे भांडं होतं त्याला बऱ्यापैकी तेल होतं म्हणून ते हिसळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते टाकून घेतले. आता तुम्हाला ही भाजी किती घट्ट किंवा किती पातळ करायची आहे त्यानुसार तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. मी सजेस्ट करेल की खूप पातळ भाजी करू नका, थोडी लपथपीतच ठेवा, म्हणजे मग ती खायला जास्त छान लागते. तर बघा इथे मी गरजेनुसार पाणी घालून घेतलं. आता आपण यावरती 2 मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवणार आहोत. खूप जास्त वेळ झाकण ठेवायची गरज नाही आहे, कारण आपली तोंडली आधीच शिजलेली आहे व्यवस्थित, त्यामुळे मी इथे फक्त 2 मिनटं आता झाकण ठेवणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय आणि आवडला आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये मात्र कळवायला विसरू नका. म्हणजे मलाही तुम्हाला रिप्लाय देता येतो की thank you म्हणता येतं तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बघा इथे फक्त 2 मिनटं मी झाकण ठेवलं होतं, अगदी बारीक गॅसवरती 2 मिनटं झाकण ठेवून झाकण काढलेलं आहे. आता ही भाजी अशीच 3 ते 4 मिनटं उकळून द्यायची आहे, म्हणजे मसाले छान तोंडलीमध्ये मुरले जातात. बघा अशा पद्धतीने बऱ्यापैकी भाजी आटलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि रंगसुद्धा एवढा सुंदर आला आहे, दिसायला जितकी छान दिसते ना, खायला कितीतरी पटीने छान लागते. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली ही अगदी चमचमीत अशी तोंडलीची भाजी तयार झाली आहे. आहे की नाही एकदम वेगळी रेसिपी, आणि खरंच तुम्ही एकदाही करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अशा पद्धतीने तोंडली केली की न खाणारेसुद्धा आवडीने खातात. तर बघा आपली ही तोंडलीची भाजी तयार झाली आहे. तर चला उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.